विधानसभेच्या निवडणुका अत्यंत जवळ आलेल्या आहेत आणि केव्हाही आचारसंहिता घोषित होऊ शकते. त्याच अनुषंगाने लातूर जिल्ह्यातल्या उदगीर विधानसभा मतदारसंघांमध्ये गेल्या काही महिन्यांपासून इच्छुक उमेदवारांची रेलचेल सुरू झाली आहे. प्रत्येक इच्छुक उमेदवार मतदारांमध्ये आपली ओळख निर्माण करण्यासाठी वेगवेगळे इव्हेंट देखील करत आहेत. आपला काय संकल्प आहे ते मांडण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्यातलेच एक भारतीय जनता पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष, अनुसूचित जाती मोर्चाचे आणि गेल्या 15 वर्षापासून भाजपाचे क्रियाशील सदस्य असलेले गायकवाड देखील त्यांनी या मतदारसंघांमध्ये आपली ओळख निर्माण करण्यासाठी वेगवेगळे सामाजिक कार्य हाती घेतलेले आहेत आणि त्या मतदारसंघांमधल्या लोकांमध्ये देखील त्यांनी फिरून मतदारांच्या अडीअडचणीसुद्धा जाणून घेतल्या आहेत आणि ते उदगीर विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी भारतीय जनता पार्टीकडूनच आग्रही आणि इच्छुक असल्याचं त्यांनी सांगत आहेत. ते आत्ता आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत की काय त्यांच्या भावना आहेत, काय मतदारांकडे जाऊन त्यांनी अडीअडचणी जाणून घेतलेल्या आहेत आणि त्यांची उद्याची काय तयारी आहे. नमस्कार गायकवाड साहेब.
नमस्कार.
आपलं RRD न्यूजमध्ये स्वागत. मला सांगा, तुम्ही मतदारसंघांमध्ये गेल्या एक वर्षापासून फिरताय, काय मतदारांमध्ये अडीअडचणी आहेत आणि कसा रिस्पॉन्स मिळत आहे?
निश्चित मी दिलीप कुमार राजेंद्र गायकवाड, प्रदेश उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, अनुसूचित जाती मोर्चा. गेले अनेक वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीचं काम करतोय. भारतीय जनता पार्टी ही ग्रासरूटला एकदम मजबूत बनलेली आहे, जे की मोदी सरकारच्या माध्यमातून, आपल्या देवेंद्रजीच्या माध्यमातून अनेक असे कामं झालेले आहेत. तर ज्या ज्या गावात आम्ही जातो त्या त्या गावामध्ये आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतो आहे. फक्त त्यांचं एकच म्हणणं आहे की आम्हाला उदगीर आणि जळकोट मतदारसंघामध्ये कमळ पाहिजे, त्या EVM मशीनवर कमळ दिसलं पाहिजे, बॅलेट पेपरवर कमळ दिसलं पाहिजे, तरच आमच्या मनाला समाधान आहे, आमच्या अंतकरणाला समाधान आहे. नाहीतर आम्ही त्यांचं खूप फ्रस्ट्रेशन आहे, दुसरा निर्णय घेऊ शकतो. कोणी म्हणतं आम्ही नोटा ॲक्सेप्ट करतो, कोणी म्हणतं आम्ही अपक्षाला देतो. बरेच असे वेगवेगळे आम्हाला ज्या ज्या गावात आम्ही गेलो त्या त्या गावामध्ये आम्हाला ते आपले नागरिक सांगतात ते प्युअरली हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला मानला जातो. या
आजपर्यंत आपण या मतदारसंघांमध्ये कुठले कुठले सामाजिक उपक्रम हाती घेतलेले आहेत आणि ते कशा प्रकारचे राबवले आहेत?
आम्ही सुरुवातीला एखाद्या कुटुंबाचा विकास करायचा असेल, एखाद्या घटकाचा जर विकास करायचा, सगळ्यात पहिल्यांदा शिक्षण. शिक्षण फार महत्त्वाची गोष्ट आहे. तर आम्ही अनेक वर्षापासून जे मुलं शिक्षण शिकतात त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम करतो. त्यांना वेगवेगळ्या जे काही टॅलेंट आहेत त्यांचं टॅलेंट, हिडन टॅलेंट ओळखून त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम करतो आणि हजारो लाखो रुपये त्यांना आम्ही बक्षीस म्हणून दिलेलं आहे.
आज तागायत मुलांना की प्रोत्साहन करून त्यांचा विकास झाला पाहिजे.
आता अडचण अशी आहे, मला एक सांगा की महायुती मध्ये जेवढे पक्ष सामील आहेत आणि जे स्टँडिंग त्यांच्याकडे जे आमदार आहेत त्या जागात त्यांनाच देण्यात येईल असं सांगितलं जातंय.
घटकाचा जर विकास करायचा सगळ्यात पहिल्यांदा शिक्षण, शिक्षण फार महत्त्वाची गोष्ट आहे. तर आम्ही अनेक वर्षापासून जे मुलं शिक्षण शिकतात त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम करतो. त्यांना वेगवेगळ्या जे काही टॅलेंट आहेत त्यांचं टॅलेंट, हिडन टॅलेंट ओळखून त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम करतो आणि हजारो लाखो रुपये त्यांना आम्ही बक्षीस म्हणून दिलेले आहे आज तागायत मुलांना की प्रोत्साहन करून त्यांचा विकास झाला पाहिजे.
आता अडचण अशी आहे, मला एक सांगा की महायुती मध्ये जेवढे पक्ष सामील आहेत आणि जे स्टँडिंग त्यांच्याकडे जे आमदार आहेत त्या जागात त्यांनाच देण्यात येईल असं सांगितलं जातंय आणि या ठिकाणी तर राष्ट्रवादी अजित पवार दादांच्या गटाचा विद्यमान आमदार संजय बनसोडे आहेत आणि या ठिकाणची जागा भाजपाला मिळेल असं वाटते का?
निश्चितपणे मिळेल. मग आम्हाला गेली वर्षभरापासून असं वाटायला लागलं की ह्या मतदारसंघातली जर परिस्थिती बघितली, शेवटच्या क्षणी एवढी तुटेल आणि भारतीय जनता पार्टीला इथं उमेदवार मिळेल, ही आमची मनापासूनची इच्छा आहे आणि असंच होईल.
पक्षातल्या अनेक कार्यकर्त्यांच्या तुम्ही गेल्या काही महिन्यांपासून बैठका घेताय, काय पक्षातल्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे, पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे, काय सांगा?
निश्चितपणे आम्ही सुरुवातीला जळकोटपासूनच सुरुवात केलो. आदरणीय सोप्पा सावकार असतील, सत्यवानजी पांडे साहेब असतील, अनेक जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत भारतीय जनता पार्टीचे, त्यांना आम्ही सुरुवातीला एक आम्ही गेट टुगेदर घेतलं की बाबा नक्की करायचं काय आपल्याला. तर त्यांनी आम्हाला सल्ला दिला की तुम्ही सर्कल वाईज मेळावे घ्या, संवाद मेळावा. आम्ही या जे आपल्या जळकोट तालुक्यामध्ये 3 सर्कल आहेत, त्या तिन्ही सर्कलचे आम्ही संवाद मेळावे घेतले. संवाद मेळाव्यामध्ये एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद, एका एका मेळाव्याला 400-400 सच्चे कार्यकर्ते, बूथ लेवलचे कार्यकर्ते आम्हाला त्या ठिकाणी कार्यक्रमाला आले आणि त्या कार्यक्रमामध्ये आम्हाला एवढं त्यांनी सांगत होते की भारतीय जनता पार्टीचाच उमेदवार पाहिजे आम्हाला, आम्ही दुसऱ्याला मतदान करणार नाही, असे त्यांचे स्ट्रिक्ट आम्हाला वॉर्निंग होती.
बरं, आता संबंध मराठवाड्यात आणि लातूर जिल्ह्यात विशेषतः सर्वाधिक विकास हा संजय बनसोडे यांनी या मतदारसंघामध्ये केल्याचं बोललं जाते, चर्चा पण मोठ्या प्रमाणात होते आणि त्यांच्या समोर हे निवडणूक लढवायची, त्यांच्या विकासाकडे कसं पाहताय तुम्ही?
निश्चित विकास झालेला आहे, पण कुणाचा झालेला आहे हा फार मोठा प्रश्न आहे. एखादी दोन घटक आहेत, एक ज्याचं पोट भरलेलं आहे आणि जो उपाशी आहे. खरं तर विकास त्याला म्हणतात त्या पोट भरलेल्या माणसाला त्याला जेवायला देणं. आज तुम्ही बिल्डिंगा बनवून ठेवलेल्या आहेत तिथं, चांगली गोष्ट आहे. त्या बिल्डिंगामध्ये कोण काम करतं? ज्याला लाख लाख रुपये पगार आहेत तेच काम करतात. त्यांना एसीच्या हॉल बनवून दिलं, बरोबर आहे. परंतु एक साईडला शेतकरी आहेत, एक साईडला सुशिक्षित बेरोजगार आहेत, हजारोच्या संख्येने आज रस्त्यावर फिरत आहेत, त्यांच्याबद्दल कोणीही काहीच केलेलं नाही, त्यांना ते दिसत नाही का? आज गावागावात आम्ही जातो, असे 50-100 मुलं वट्ट्या कट्ट्यावर बसलेले असतात, त्यांना आम्ही संवाद सांगतो, बाळांनो तुम्ही किती शिकले? साहेब आम्ही ग्रॅज्युएशन करून बसलेले आहे. मग तुम्ही असं का बसता? आम्हाला नोकरी नाही, आम्हाला एखादं मार्गदर्शन कोणी करत नाही, मग नक्की करायचं काय?
तर ॲक्च्युअली
समजा जर पक्षाने तुम्हाला उमेदवारी दिली तर काय तुमचं विजन असेल या मतदारसंघांमध्ये बदल करण्याचं?
मी सगळ्यात पहिल्यांदा दोन गोष्टी करणार आहे. इथली शिक्षण व्यवस्था चेंज करणार आहे. कारण काय, शिक्षण बघा, ज्ञान आणि डिग्री ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आज डिग्री घेऊन बसलेत घरोघरी माणसं, मुलं, परंतु ज्ञान कोणाकडे नाही. एक प्रकारचं जे शिक्षण पद्धती आहे, रट्टा मारणे, 100 पैकी 100 घेणे, राज्यात पहिला येणे, पुढे नोकऱ्या नाहीत, त्यांना घरी बसणे. जर त्यांच्याकडे टेक्निकल नॉलेज असेल, जर उद्योगाचं नॉलेज असेल, त्यांना व्यापाराचं नॉलेज असेल, तर इमिडिएटली तो विद्यार्थी डायव्हर्ट होतो बिझनेसकडे. ते शिक्षण इथं कोणीच देत नाही. आज त्यांच्यामध्ये हिडन टॅलेंट म्हणतो, सुप्त गुण म्हणतो, ते वळखून त्यांना आपण शिक्षण देणं गरजेचं आहे. आणि ते जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये मला ते सगळं रिनोव्हेशन करायचं आहे. एक प्रकारचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं. आज चायना बघा, किती पुढारलेला देश आहे. 1950च्या पूर्वी तिथं काहीच नव्हतं. आज नंबर 2ची अर्थव्यवस्था चायनाची झालेली आहे. आज जपान छोटासा जपान आहे, एवढं छोटं आहे, तिथं कुठले रिसोर्सेस पण नाहीत, तो पण आज पुढे गेलेला, पुढारलेला.
शिक्षणाव्यतिरिक्त असे कोणते बॅकलॉग आहेत की विकासाचे शिल्लक आहेत?
आता शिक्षण घेतल्याच्या नंतर प्रत्येकाला रोजगार पाहिजे. रोजगार देण्याचं काम मी करणार आहे. जिल्हा उद्योग केंद्र असतील, मुख्यमंत्री रोजगार योजना असेल, पंतप्रधान रोजगार असेल, ह्या विद्यार्थ्यांना आता आम्ही संकलन ऑलरेडी केलेलं आहे. जवळपास 15 ते 20 हजार विद्यार्थ्याचा आमच्याकडे बायोडाटा आलेला आहे. त्यांना आम्ही मेळावे घेणार, त्यांना 5 ते 10 लाखापर्यंतचं लोन मंजूर करून देणार. त्याच्यासाठी मी पुढाकार घेणार आहे. त्यांना ट्रेनिंग देणार, त्यांना स्किल बनवणार, त्याला कौशल्य देणार, त्याच्यानंतर त्याला उद्योग देणार. एक प्रकारे त्यांना जर दिलं तर एक GDP, देशाचे GDP जे म्हणतो, ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट, ते आम्ही वाढवण्याचं काम करतो. पैसा इथं येऊन जर तिथून बँकेतून आणणं, ह्यांना देणं हे ठीक आहे, परंतु त्यांना रोज रोज आपण देऊ शकत नाही. त्याला खरं तर त्याला आपण स्वतः जर स्टँड केलं, त्याला रिसोर्सेस जर बनवलं, स्वयंरोजगार जर बनवलो, तो पैसे मागणार नाही.
तुम्ही निवडणूक लढवण्यासाठी एवढे ॲग्री दिसताय आणि प्रदेशच्या बॉडीवर तुम्ही स्वतः आहात, अशा भाजपाच्या कोण्या बड्या नेत्यांनी तुम्हाला शब्द दिलाय का?
बड्या नेत्यांना बिलकुल दिलेलं आहे, तुम्ही काम करा दिलीपराव, नक्की तुम्हाला संधी मिळेल. एवढा संकेत पुरेसा असतो काम आमच्यासारख्या कार्यकर्त्याला. गेली 6 महिन्यापासून आम्ही एक गाडी घेतलेली आहे मोठी आणि एक 10 बाय 12चं स्क्रीन लावून गावोगाव मोदी सरकारची योजना आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि अनेक योजना असं नागरिकांना त्याचा लाभ झालेला आहे. ते स्वतःहूनच आम्हाला सांगतात की भारतीय जनता पार्टी खूप चांगली पार्टी आहे, देशाला पुढे घेऊन जाण्यासाठी काम करते, समाजाला पुढे घेऊन जाण्यासाठी काम करते. तर आम्ही भारतीय जनता पार्टीच्याच पाठीशी आहोत असं त्यांचं म्हणणं आहे.
अगदी आता काही दिवसावर म्हणलं तर काही वावगं वाटायचं काही कारण नाही, निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत आणि उमेदवारीसाठी आता तुम्ही पक्षाकडं किंवा प्रदेश अध्यक्षांकडं, कोर कमिटीकडं कशा प्रकारचा प्रेशर असणार आहे, काय सांगाल?
निश्चित उदगीर जळकोट मतदारसंघातील जे सिनियर लीडर्स आहेत, जे वरिष्ठ नेते आहेत, आम्ही त्यांच्याशी संवाद साधलेला आहे. प्रत्येकाला आम्ही इथली बाजू समजावून सांगितलं की इथं कमळच पाहिजे, कमळ आला तरच आपला उमेदवार निवडून येऊ शकतो. तर आम्ही सगळ्यांना सोबत घेऊन पक्षश्रेष्ठीकडे जाणार आहे. आता जे जळकोट तालुक्याचे अध्यक्ष आहेत सत्यवान पांडे साहेब आहेत, सिनियर लीडर आमची सोप्पा सावकार आहेत. इथून जळकोट तालुक्यात 15 ते 20 लीडर्स आणि उदगीरमधून 15 ते 20 लीडर्स या सगळ्यांना घेऊन आम्ही षष्टीकडे जाणार आहे की आमची मागणी आहे की बाबा आम्हाला इथं कमळ द्यावं, कमळाशिवाय आम्ही दुसऱ्याला मतदान करणारच नाही. हे माझं मत नाही, हे नागरिकांचं मत आहे.
तुम्हाला असं म्हणायचं का मग गेल्या या 3 वर्षामध्ये महायुतीमध्ये सत्ता असताना देखील या मतदारसंघामधल्या भाजपाच्या कार्यकर्त्यांना न्याय मिळाला नाही का?
बिलकुल न्याय मिळालेला नाही आहे. म्हणायला युती आहे, महायुती, परंतु जे विद्यमान जे आमदार साहेब आहेत, एक दोन जर भाजपच्या कार्यकर्त्याला जर सोडलं तर बाकी कुणाला त्यांनी संपर्कात घेत नाहीत किंवा त्यांना त्याची म्हणणं ऐकून घेत नाहीत. जे काही त्यांचं पक्ष आहे त्या पक्षाच्या नेत्याला मोठं करण्याचं काम त्यांनी करतात. कुणालाही काम दिलेलं नाही आहेत. आमच्या भारतीय जनता पार्टीच्या खूप रोष आहे भारतीय जनता पार्टी.
सर्वात मोठी खदखद हीच आहे कार्यकर्त्यांमध्ये.
बिलकुल. बघा, एक अपक्षानं बघतो कार्यकर्ता कसा, तो हाडामासाचा कार्यकर्ता आहे. त्यांना असं वाटतं की माझा आमदार निवडून आलाय तर निश्चितपणे माझ्यासाठी काहीतरी काम करेल. तर ते संधी या कार्यकर्त्याला नाही आहे. फक्त तिथं गेल्याच्या नंतर फक्त एक दोन कार्यकर्ते त्यांनी सांभाळून ठेवले आहेत, बाकीच्या कार्यकर्त्याला त्यांनी वाऱ्यावर सोडले आहेत. हीच मेन खंत आहे.
समजा जर एवढं करून सुद्धा जर उमेदवारी नाहीच मिळाली तर शेवटचा तुमचा स्टँड काय असेल?
माझा नाही, हा जनतेचा स्टँड आहे. त्यांचा सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलेलं आहे की त्यांचं असं कौल आहे की आम्ही नोटाचा एक्सेप्ट करू किंवा अपक्षाला मतदान करू. हे माझं मत नाही, हे जनतेचं मत आहे.
पण तुम्ही वेगळा काही विचार करणार का निवडणुकी लढवण्यासाठी?
निश्चितपणे नाही. मी भारतीय जनता पार्टीचा सच्चा कार्यकर्ता आहे, भारतीय जनता पार्टीमध्येच राहीन.
तर एकूणच हे होते गायकवाड साहेब. आत्ताच यांनी आपल्याशी सविस्तर सांगितलं आहे की उदगीर विधानसभा मतदारसंघांमधील भाजपाच्या कार्यकर्त्यांना ह्या गेल्या 3 वर्षामध्ये महायुतीचं सरकार जरी असलं तर याकरता कार्यकर्त्यांना कुठंतरी दूर ठेवण्यात आलेलं आहे. कार्यकर्त्यांना योग्य तो न्याय मिळाला नाही आणि त्याच अनुषंगाने त्यांना स्वतःचा आमदार हवा आहे, उमेदवार हवा आहे आणि हे सर्व कार्यकर्ते येत्या काही दिवसामध्ये प्रदेश कार्यालयाकडे जाऊन त्यांचं गाराणं गाणार आहेत. Rajendra Dhulshatte, RRD news Marathi, Jalkot, Latur.